ती सांगत होती, की आम्हाला असं वाटलं, की खरोखर आमच्याच आईच्या हाताला लागलंय आणि हात बघत होती ती लोकं येऊन माझा, की खरं लागलंय की काय. तो सीन इतका छान झाला होता. अ, मी बऱ्याचशा शॉर्ट फिल्म्समध्ये आईचेच कॅरेक्टर केलेत. त्यामुळं कधी रागीट आई असेल, कधी चांगली असेल, कधी फारच रडकीही केली आहे. मीच पहिल्यांदा गावगाड्यातील माणसं म्हणा किंवा आता आठवी मध्ये काम करते. त्यामुळे मीच त्यांच्याकडनं भाषा शिकून घेतेय खरं तर.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आठवी अ या आमच्या वेबसिरीजला तुम्ही खूप प्रेम देताय, त्याबद्दल thank you so much. आणि या आठवी अ ची मेन स्टारकास्ट या सगळ्यांचे इंटरव्ह्यू सुरू आहेत. तर अभ्याची आई म्हणजेच अर्चनाताई माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त. तुम्ही?
मी खूप मस्त. आणि त्यांचा आवडता कोपरा आज आपल्यासोबत आहे. तर इथेच अम, काय म्हणतात, majority of the scene shoot होतात. काय सांगाल, आठवी अचा प्रवास तुमच्यासाठी कसा आहे?
अ, माझ्यासाठी तर खूपच चांगला होता. मागेही मी एकदा एका कार्यक्रमात बोलले होते, की केलेलं काम हे बाहेर येणं खूप गरजेचं असतं. कारण यातही खूप कामं केलीत, पण ती इतक्या लवकर काय सहजासहजी बाहेर येत नाहीत. आणि हे काम केलं-केलं लगेच बाहेर येतंय आणि लोकांना बघायला मिळतंय आणि खूप सारी भरभरून प्रेम देत आहेत. म्हणजे खूपच छान वाटतंय.
अगदीच. पण लहान मुलांना प्रसिद्धी मिळते हा भाग वेगळा, तुम्हालाही एक एक वेगळा फॅन बेस तयार झालाय, कारण का अभ्याची आई प्रत्येकाच्या मनात भरली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, हो, नक्कीच. कारण जो हाताला लागलेला जो सीन होता, तर त्याला एका कार्यक्रमात मला खूप सारी लोकं भेटली अशी, की <clears throat> ती सांगत होती, की आम्हाला असं वाटलं, की खरोखर आमच्याच आईच्या हाताला लागलंय आणि हात बघत होती ती लोकं येऊन माझा, की खरं लागलंय की काय.
हं.
तो सीन इतका छान झाला होता आणि मलाही खूप आवडलेला. तर मला असं म्हणजे खूप हे वाटलं, की अरे ती बोल ती लोकं घरी गेल्यावर बोलली, की आम्ही आमच्या आईच्या हाताला पण आता रोज बघतो, काही लागतंय का? काम करताना काही होतंय का आईला? इतकी काळजी त्या आईची घ्यायला लागलेत. मग मला हे वाटतं, की अरे हे बघून ते जर स्वतः एवढं लक्ष देत असतील आईकडे, तर नक्कीच छान वाटतंय. <chuckles>
अगदीच. मग तुमचा आवडता सीन कोणता आहे या एकंदरीतच वेब सीरीज?
अं, माझा आवडता सीन अ, तो एक अ, प्रदीपला घास भरवतानाचा जो सीन होता तो एक होता. माझ्या मा माझ्या सीनबद्दल ना?
हं, हो, हो.
आणि अ, प्रदीपवर जो राग धरलेला असतो, त्याला मी स्वयंपाक करू देत नाही आणि मी स्वतःला स्वतः स्वयंपाक करायला बसते. म्हणजे मनातून कुठेतरी वाटत असतं, त्याच्यावर रागही नसतो, पण एक काळजीही असते आणि त्याने असं वागू नये असं एक मनाला वाटत असतं, की आईचं ऐकायला हवं होतं वगैरे.
हं, हं.
तो एक सीन मला फार आवडला.
अगदीच. पण ताई, कधीतरी ना स्क्रीन प्ले वाचताना किंवा स्क्रिप्ट वाचताना असं वाटतं की अरे हा सीन मी करू शकेन का, किंवा कसा हा वर्क होईल, असा कोणता सीन आहे जो वाचल्यानंतर फार भीती वाटलेली पण तो लगेच झालाय?
अ, असं प्रत्येक सीनला होतं. <laughs> प्रत्येक सीनला होतं. जरा वाचताना थोडं अवघडच वाटतं, कारण अ, सगळ्यांसोबत प्रॅक्टिस झालेली नसते. प्रॅक्टिस करता, करता मग तो सीन जरा चांगला बसतो आणि मग ते जमून येतं चांगलं.
अगदीच. पण ना लहान मुलांसोबत काम करणं हे थोडं डिफिकल्ट असतं, कारण का त्यांचे मूड सांभाळून किंवा त्यांना एक ते त्या अ, त्या सिच्युएशनमधून कदाचित गेलेले नसतात किंवा त्यांना ते माहिती नसतं, तर त्यांच्यासोबत काम करण्यात, या मुलांसोबत काम करण्यात किती मजा येते?
नाही, उलट त्यांच्यासोबत काम करतानाच भरपूर शिकायला मिळतंय. कारण त्यांनी याआधी कोरीपाटी स- सोबत भरपूर कामं केली आहेत. मीच पहिल्यांदा गावगाड्यातील माणसं म्हणा किंवा आता आठवी मध्ये काम करते, त्यामुळे मीच त्यांच्याकडनं भाषा शिकून घेते खरं तर. अ, पण छान वाटतं त्यांच्यासोबत काम करून.
पण तुमची निवड कशी झाली किंवा ही प्रक्रिया कशी होती एकंदरीतच तुमच्यासाठी?
मी अ, याआधी एक अ, गावगाड्यातील माणसामध्ये पण सायल्याची स्टोरी जी होती त्याच्यामध्ये आईचं कॅरेक्टर केलं होतं आणि ते नितीन सरांना आवडलं, त्यांना वाटलं छान केलंय म्हणून त्यांनी ह्या रोलसाठी पण माझी निवड केली.
अगदीच. पण अर्चना आणि अभ्याची आई हे कम्प्लीट व्यक्ती म्हणून वेगळे असतील कदाचित किंवा स्वभाव वैशिष्ट्य दोघांची वेगळी असतील. काय वाटतं की अभ्याची आईमधले कोणते गुण अर्चनामध्ये आहेत?
सगळेच. <laughs> सगळेच. कारण अ, मी बऱ्याचशा शॉर्ट फिल्म्समध्ये आईचेच कॅरेक्टर केलेत, त्यामुळं कधी रागीट आई असेल, कधी चांगली असेल, कधी फारच रडकीही केली आहे. त्यामुळं थोडंफार आहे सिमिलरिटी, म्हणजे आहेतच.
पण जेव्हा आमचा स्नेहसंमेलनाचा सोहळा झालेला जेव्हा आपला, तेव्हा मोस्ट ऑफ the लोक आम्हालाही हे सांगत होते, ह्या वाटतच नाही अभ्याची आई, म्हणजे तुम्ही रिअल लाईफमध्ये जर यांना बघितलं तुम्ही फार वेगळ्या दिसता. सो अशी कधी कॉम्प्लिमेंट मिळाली?
हो हो, खूपदा. कारण मी नॉर्मली जीन्स वगैरे किंवा ड्रेसवर असते आणि एकदमच साडीवर माझा लुक चेंज होऊन जातो.
हं.
मी फार जाड वाटते किंवा एकदमच गावठी वाटते आणि त्या त्यामुळे बऱ्याचदा म्हणतात, अरे समोर बघितल्यावर तू वाटतच नाही ही आहेस म्हणून.
हं.
आणि मला ते छान वाटतं की ते वाटलं पाहिजे समोर अ, ओळखणं आणि आपलं कॅरेक्टर वेगळं असणं, ते असलंही पाहिजे.
हो. अगदीच, अगदीच. पण गावगाड्यातली माणसं व्यतिरिक्त अजून काय काम केलंय किंवा अजून काय काम आम्हाला बघायला मिळणार आहे?
अ, मी आधी अ, आता दहा बारा वर्ष झाली मी काम करते. बऱ्याचशा म्हणजे र- अ, रंगभूमीवरच काम केलंय, नाटकांमध्ये काम गेलं काम केलंय.
हं.
बऱ्याचशा शॉर्ट फिल्म्स पण केल्यात मी. अ, घोडा नावाची माझी एक आत्ता एक फिल्म येऊन गेली जी आत्ता प्राईमवर आहे.
हं, हं. हं.
बापलेक नावाचा सिनेमा जो आत्ता चांगला गाजलाय, त्यातही माझं एक छोटंसं कॅरेक्टर आहे बहिणीचं. असे बरे दोन तीन सिनेमामध्ये केलंय मी काम.
पण आता आठवी प्रेक्षक इतकं प्रेम करतात, तर त्यांना जाता जाता काय सांगाल किंवा नेक्स्ट काय घेऊन येत्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
अ, मी तर काही आता सांग <laughs> काय सांगणार, कारण आता आपल्याकडे इतके सारे व्ह्यूज मिलियन्समध्ये येत आहेत, म्हणजे तुम्ही फार भरभरून प्रेम करताय आणि असंच खूप सारं प्रेम करत राहा. फक्त आईवर नाही, केवड्यावर नाही, हव्यावर नाही, सगळीच कॅरेक्टर फार सुंदर आहेत आणि सगळीच जीव तोडून मेहनत करतायत. सगळ्यांवर खूप प्रेम करा आणि यानंतर जी जी काही अ, आमच्या वेबसिरीज येतील कोरीपाटीच्या माध्यमातून, इट्स मज्जाच्या माध्यमातून, तर त्यावरही नक्की प्रेम करा आणि पाहत राहा.
Thank you so much. आणि तुम्ही खरंच फार छान अभिनय करताय आणि असंच करत राहा. Thank you so much आणि all the very best. So तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता अभ्याच्या आईसोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
नमस्कार, मी Archana Mahadev. तुम्ही बघता itsmajja. अहो बघताय काय, सबस्क्राईब पण करा.
नमस्कार.
आपली आठवी ही वेबसिरीज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची वेब सिरीज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.